आपल्या चॅनलवर सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत पिंपळाच्या झाडाखाली आपल्याला दिवा का लावायचा असतो, याचे काय फायदे असतात आणि धार्मिक मान्यतेनुसार असा दिवा लावल्याने आपल्या आयुष्यामध्ये काय बदल होतात. आता हे बघा, बऱ्याच जणांना हेच माहीत नसतं की पिंपळाच्या झाडाखाली दिवा हा कोणत्या दिवशी लावायचा आहे. जर चुकीच्या दिवशी आपण पिंपळाच्या झाडाखाली दिवा लावत असू तर त्याचा आपल्याला आयुष्यामध्ये कुठलाच फायदा होत नाही. जर आपल्याला त्यामागचं कारण माहीत नसेल तरी देखील आपल्याला हा उपाय का करायचा आहे आणि त्याचा काय फायदा होतोय हे पण कळत नाही. त्यामुळे बघा, पिंपळाच्या झाडाखाली आपल्याला दिवा कसा लावायचा आहे, कोणत्या दिशेला तोंड करून लावायचा आहे आणि कोणत्या दिवशी लावायचा आहे हे तितकंच महत्त्वाचं आहे, याची माहिती आपण बघणार आहोत. आपल्या आरोग्यासाठी पिंपळाचं झाड हे वरदान असल्यासारखं असतं आणि त्याचप्रमाणे आपल्या धर्मशास्त्रात पिंपळाच्या झाडाला खूप जास्त महत्त्व देण्यात आलेलं आहे. असं म्हटलं जातं, या पिंपळाच्या झाडामध्ये साक्षात विष्णूंचा वास असतो. पिंपळाचं झाड म्हणजे विष्णूंचा अवतार आहे असं म्हणण्यात आलेलं आहे. आणि बघा, जेव्हा पौर्णिमा असते तेव्हा पौर्णिमेच्या दिवशी पिंपळाच्या झाडामध्ये माता लक्ष्मी देखील वास करत असते. त्यामुळे पिंपळाच्या झाडाला खूप जास्त महत्त्व प्राप्त झालेलं आहे. त्याचबरोबर बघा, शनिवारचा जो दिवस असतो तर या शनिवारच्या दिवशी या पिंपळाच्या झाडामध्ये साक्षात शनिदेवांचा देखील वास असतो. त्यामुळे पिंपळाचं झाड हे आपल्या हिंदू धर्मामध्ये अत्यंत पवित्र आणि खूप जास्त महत्त्वाचे असे झाड आहे. पिंपळाच्या झाडाखाली जर आपण एक दिवा लावला तर आपल्या अनेक पितृदोषातून, ग्रहदोषातून आपली मुक्तता होते. आता असा हा दिवा आपण पिंपळाच्या झाडाजवळ कधी लावायचा? तर बघा, जर आपण शनिवारच्या दिवशी पिंपळाच्या झाडासमोर एक मातीचा किंवा पिठाचा दिवा लावला तर आपल्याला जे काही साडेसाती आहे, शनीची साडेसाती किंवा शनीचा त्रास आहे तर ते सगळे दूर होतात आणि शनिदेवांचा आशीर्वाद आपल्याला प्राप्त होतो. बघा, शनिवारचा उपवास करणं जर तुम्हाला झालं नाही पण तुम्हाला शनीची उपासना करायची आहे, शनिदेवांची उपासना करायची आहे, पण तुम्हाला शनिवारचा उपवास करणं शक्य नाही तर तुम्ही अवश्य शनिवारच्या दिवशी पिंपळाच्या झाडाजवळ एक मातीचा दिवा नाहीतर पिठाचा दिवा अवश्य लावायचा आहे. या दिव्यामध्ये तुम्हाला मोहरीचं तेल टाकायचं आहे, दुसरं कुठलंही तेल वापरू नका, फक्त मोहरीचं तेल तुम्हाला टाकायचं आहे.
आणि असा हा दिवा तुम्हाला पिंपळाच्या झाडाजवळ लावायचा आहे. पिंपळाच्या झाडाजवळ जो दिवा आपण लावणार आहोत तर त्या दिव्याचं तोंड जे आहे ते पश्चिमेकडं करायचं आहे, कारण पश्चिम दिशेचे स्वामी शनिदेव असतात. त्यामुळे बघा, या पिंपळाच्या झाडाखाली जो दिवा आपण लावतो तर त्याचं मुख आहे, वातीचं तोंड जे आहे ते नेहमी पश्चिमेकडं करायचं आहे. आणि हात जोडून आपल्याला ज्या काही आपल्या इच्छा आहेत, ज्या वर्षानुवर्ष पूर्ण झालेल्या नाहीत किंवा आपल्याला त्रास होतोय आयुष्यामध्ये कुठल्या तरी गोष्टीचा, त्या शनिदेवांना शनिवारच्या दिवशी बोलून दाखवायचे आहेत तिथे हात जोडून. आणि माझ्या मागचे जे काही त्रास आहेत किंवा शत्रूंचा त्रास होत आहे, बघा शत्रूंचा विरोधकांचा त्रास जर आपल्याला झाला तर आपल्या आयुष्यामध्ये खूप विघ्न येतात, खूप प्रकारे आपल्याला अडचणींना सामोरे जावे लागते. त्यामुळे जर तुम्हाला असं वाटत असेल की जे कोणी आपले विरोधक किंवा शत्रू आहेत त्यांचा त्रास आपल्याला होऊ नये किंवा आपले विरोधक निर्माण होऊ नये, तर अवश्य तुम्ही शनिवारच्या दिवशी पिंपळाच्या झाडासमोर एक दिवा लावायचा आहे, तो पण मोहरीच्या तेलाचा लावायचा आहे. बघा, तुम्ही जर संकल्पयुक्त हे करणार असाल तर 11 शनिवार करू शकता किंवा 7 शनिवार करू शकता. बघा, जर तुम्ही अगदी श्रद्धेने हा उपाय दर शनिवारी केला तर काही दिवसातच तुम्हाला असं जाणवेल की तुमचे जे विरोधक किंवा शत्रू आहेत तर त्यांचा त्रास हा बऱ्याच प्रमाणामध्ये कमी होत आहे आणि जी काही शत्रुपीडा आपण म्हणतो तर ती दूर होत आहे. बऱ्याच वेळेला असं होतं की जे आपले नातेवाईक आहेत, अगदी जवळचे नातेवाईक असतात, ते देखील आपल्याशी बोलणे बंद करतात, आपले जवळचे मित्र मैत्रिणी बोलणं बंद करतात आणि ते आपले मित्र असताना काहीतरी असं होतं आणि ते आपले शत्रू बनतात किंवा काहीतरी प्रॉब्लेम निर्माण होतात आणि आपले विरोधक ते स्वतःच बनलेले असतात आणि आपल्याला प्रत्येक कामामध्ये त्यांचा खूप त्रास होत असतो. कारण चांगली बोलणारी जेव्हा व्यक्ती आपल्याशी वाईट बोलू लागते, आपल्या विरोधात जाते, तेव्हा बघा आपल्याला कुठे ना कुठेतरी नैराश्य येतं. त्यामुळे अवश्य तुम्ही पिंपळाच्या झाडाखाली असा शनिवारी दिवा लावायचा आहे. तुम्ही संकल्पयुक्त देखील लावू शकता, 11 किंवा 7 शनिवार किंवा जेव्हा तुम्हाला शक्य आहे त्या शनिवारी तुम्ही पिंपळाच्या झाडाजवळ जाऊन तिथे दिवा लावू शकता. त्याचबरोबर बघा, बऱ्याच दिवसांपासूनची तुमची एखादी इच्छा पूर्ण होत नाही आहे किंवा एखादं काम तुमचं पूर्णत्वाला जात नाही आहे, एखाद्या कामामध्ये सततचे विघ्न येत आहेत, तुमचं लग्न जमत नाही आहे किंवा मुलांची लग्न जमत नाही आहे, संतती प्राप्ती होत नाही आहे किंवा ग्रहदोष आहे तुम्हाला, किंवा ज्या लोकांना शनीची साडेसाती सुरू आहे, काहीतरी बॅड पॅच सुरू आहे किंवा काहीही व्यवस्थित आयुष्यामध्ये सुरळीत होत नाही आहे, तर त्यांनी अवश्य अशा प्रकारे शनिवारच्या दिवशी पिंपळाच्या झाडासमोर मातीचा नाही तर पिठाचा दिवा लावायचा आहे. यामुळे बऱ्याच प्रमाणामध्ये आपल्याला होणारे त्रास कमी होतात आणि आपल्या आयुष्यामध्ये अनेक सकारात्मक बदल घडून येतात. त्यामुळे बघा, पिंपळाच्या झाडाखाली आपल्याला अवश्य असा दिवा शनिवारच्या दिवशी लावायचा आहे. आता मी तुम्हाला आधीच सांगितलं, या पिंपळाच्या झाडामध्ये भगवान विष्णू माता लक्ष्मीचा वास असतो. पौर्णिमेच्या दिवशी माता लक्ष्मी पिंपळाच्या झाडामध्ये वास करते. त्यामुळे पौर्णिमेच्या दिवशी देखील तुम्ही असा एक तुपाचा दिवा पिंपळाच्या झाडासमोर लावू शकता. तुम्हाला जर आयुष्यामध्ये आर्थिक प्रगती करायची असेल किंवा काही आर्थिक अडचणी आहेत किंवा कर्ज आहे खूप जास्त, काहीतरी आर्थिक नुकसान झालेलं आहे, त्यातून तुम्ही बाहेर निघत नाही आहे किंवा तुमची आर्थिक प्रगती पूर्णपणे थांबलेली नाही आहे, तर तुम्ही अवश्य पौर्णिमेच्या दिवशी एक तुपाचा दिवा मातीचा किंवा पिठाचा पिंपळाच्या झाडासमोर लावू शकता. आपल्या पितरांचा वास देखील या पिंपळाच्या झाडामध्ये असतो असं म्हटलं जातं. त्यामुळे बघा, दर अमावस्येला जर तुम्ही पिंपळाच्या झाडासमोर मोहरीच्या तेलाचा दिवा लावला तर आपले अनेक पितृदोष जे आहेत ते दूर होतात. तुमच्याकडून जर पितरांची सेवा होत नसेल किंवा तुम्ही ते करत नसाल तर अवश्य दर अमावस्येला पिंपळाच्या झाडाखाली एक मोहरीच्या तेलाचा दिवा तुम्ही अवश्य लावायचा आहे. जर प्रखर पितृदोष असेल तर बघा, आपल्या घराची पूर्णपणे प्रगती थांबते, मुलांची पतीची प्रगती थांबते, आपल्या कामामध्ये विघ्न येतात, संतती प्राप्तीमध्ये अडचणी येतात आणि बरीच विघ्न येऊ शकतात, आजारपण असतात. तर बघा, याचं मुख्य कारण असतं पितृदोष. हा पितृदोष आपल्याला आपल्या आधीच्या 3 पिढ्यांचा लागू शकतो. जर आपल्या आधीच्या पिढ्यांनी देखील आपल्या पितरांची व्यवस्थित सेवा केलेली नसेल किंवा काही सेवा करण्यामध्ये चुकलेलं असेल तर तो पितृदोष देखील आपल्याला लागू शकतो. आणि पितृदोष असेल तर आपल्याला कुठल्याच कामामध्ये हवं तसं यश मिळत नाही. त्यामुळे बघा, पितरांची सेवा आपल्याकडून घडावी यासाठी दर अमावस्येला तुम्ही पिंपळाच्या झाडाखाली दिवा लावायचा आहे. आणि हे दिव्याचं तोंड जे आहे तर ते तुम्हाला दक्षिण दिशेला करायचं आहे, कारण दक्षिण दिशा ही पितरांची दिशा असते, हे लक्षात घ्या. अवश्य तुम्ही अमावस्येला पितरांसाठी एक दिवा लावायचा आहे आणि हात जोडून आपल्या पितरांचं स्मरण करायचं आहे.
तुमची एखादी इच्छा आहे जी खूप दिवसापासून अपूर्ण आहे, तुम्हाला तुमच्या नोकरीमध्ये, व्यवसायामध्ये सततच्या अडचणी येत आहेत किंवा तुम्हाला शत्रूंचा त्रास होतोय, आयुष्यामध्ये व्यवस्थित काहीच चालू नाही आहे, पाहिजे तसं यश तुम्हाला मिळत नाही किंवा तुमची काहीही इच्छा असू देत, तर तुम्ही काय करायचं आहे, शनिवारच्या दिवशी पिंपळाच्या झाडासमोर दिवा लावायचा आहे. हा दिवा पश्चिमेला करायचा आहे. दिव्याची वात पश्चिमेला करायची आहे. मी आधीच सांगितलं, पश्चिम दिशा ही शनिदेवांची दिशा आहे आणि तिथे बसून तुम्हाला भक्तिभावाने हनुमान चालिसाचं पठण करायचं आहे. दिवा प्रज्वलित करून त्याचं तोंड पश्चिमेला करायचं आणि तिथे बसून तुम्हाला पिंपळाच्या झाडाखाली बसून हनुमान चालिसेचं एकदा पठण करायचं आहे. बघा, शनिदेव देवांनी हे स्वतः म्हटलेलं आहे की जो कोणी शनिवारच्या दिवशी हनुमानाची भक्ती करेल तर त्याच्या आयुष्यामध्ये कुठल्याच प्रकारचा शनिदोष लागणार नाही किंवा त्या व्यक्तीला कधीच शनीचा त्रास होणार नाही. त्यामुळे बघा, शनिवारच्या दिवशी अवश्य तुम्ही हनुमान चालिसेचं पठण करा. यामुळे अनेक त्रासातून आपली मुक्तता होते आणि अनेक जे काही बाधा आहेत किंवा आजारपण आहेत ते देखील दूर होतात. त्यामुळे अवश्य तुम्ही हे उपाय करा. हे जे उपाय आहेत ते स्त्री पुरुष कोणीही करू शकतात, याला कशाचंही बंधन नाही. फक्त बघा, पिंपळाच्या झाडासमोर जेव्हा आपण दिवा लावतो तेव्हा सकाळपासून तुम्ही संध्याकाळी 5 वाजेपर्यंत हा दिवा लावू शकता. पण पिंपळाच्या झाडाखाली संध्याकाळच्या वेळेला किंवा रात्रीच्या वेळी आपल्याला पिंपळाच्या झाडाखाली दिवा हा लावायचा नाही. तर तुम्ही फक्त दिवसभर कधीही हा दिवा प्रज्वलित करू शकता. बघा, शनिवार, पौर्णिमा आणि अमावस्येला तुम्ही अशा प्रकारे पिंपळाच्या झाडाखाली दिवा प्रज्वलित करू शकता. आपल्यावर शनिदेवांची कृपा राहावी, आपल्या आयुष्यातील शत्रू त्रास, बाधा, नजरदोष हे सगळे दूर व्हावेत, आपल्या सगळ्या अडचणीतून मुक्तता व्हावी यासाठी तुम्ही शनिवारी पिंपळाच्या झाडाखाली दिवा लावू शकता. भगवान विष्णूंचा आणि माता लक्ष्मीचा कृपा आशीर्वाद प्राप्त होण्यासाठी पौर्णिमेच्या दिवशी तुपाचा दिवा तुम्ही लावू शकता. आणि आपल्या पितरांना तृप्त करण्यासाठी अमावस्येच्या दिवशी आपल्याला अशा प्रकारे पिंपळाच्या झाडाखाली दिवा लावायचा आहे. तर बरीचशी माहिती तुम्हाला कळली असेल. व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, म्हणजे सर्वांना हे कळेल की पिंपळाच्या झाडाखाली नक्की दिवा आपण का लावायचा, कोणत्या दिवशी लावायचा हे सर्वांना कळेल.